नमस्कार, मी अश्विनी पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते. आज की नाही आपण ओल्या नारळाचं खोबरं कसं काढायचं हे बघणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने. आपण नारळ तर लगेच फोडतो, पण त्याच्यातलं खोबरं काढायचं म्हटलं की नाही खूप त्रासदायी काम आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने आज आपण नारळातलं खोबरं काढणार आहोत. इथे बघा नारळ फोडून घेतलेला आहे मी. इथे दोन नारळ मी फोडून घेतलेले आहेत. आता की नाही यातलं खोबरं कसं काढायचं ते मी दाखवते तुम्हाला. बघा इथे कुकर घेतलेला आहे, कुकरमध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे, एक स्टँड ठेवलं आहे छोटं आणि कुकरच्या डब्यामध्ये की नाही हे जे नारळ फोडलेले आहेत ना ते ठेवलेले आहेत. आणि कुकरचं झाकण लावून की नाही फुल गॅसवरती एक शिट्टी काढून घेते मी. आणखीन एक पद्धत सांगते मी तुम्हाला. गॅसवरती एखादं पातेलं किंवा कढई ठेवायची, त्यामध्ये पाणी घालायचं एक ते दीड ग्लास आणि स्टीलची गाळण ठेवायची आणि त्यामध्ये की नाही आपल्याला नारळ ठेवून झाकून एक दहा मिनटं की नाही वाफलून घ्यायचे आहेत नारळ. इथे बघा एक शिट्टी काढून घेतलेली आहे मी. आता जे हे नारळ आहेत ना ते मी बाजूला काढून घेते बघा. याला की नाही आता पूर्णपणे थंड करून घेणार आहे मी. ओला नारळ फोडायला जितका सोपा आहे ना तितकंच त्यातलं जे खोबरं आहे ना काढायला तितकंच अवघड आहे. आपण हे ओलं खोबरं काढायचं म्हटलं की सुरी किंवा चमच्याचा वापर करतो आणि बऱ्याचदा आपल्याला सुरी लागते. तर या पद्धतीने तुम्ही एकदा हे ओलं खोबरं काढून बघा, खूप सोपी पद्धत आहे. इथे बघा हे जे खोबरं आहे ना आपलं बिलकुल शिजलेलं नाही आहे. जसं आपण नारळ फोडल्यानंतर खोबरं असतं ना तसंच आहे. तर आता काय करायचं आहे बघा, हे पूर्णपणे थंड झालेलं आहे. एक सुरी घेतली आहे मी आणि याच्या की नाही अशा कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. अगदी सोप्या पद्धतीने अगदी पटकन असं हे खोबरं निघतं. बघू शकता तुम्ही किती इझिली आणि पटकन हे पूर्ण खोबरं निघत आहे. आता सगळ्यांच्याच घरी की नाही गणपती बाप्पाचे आगमन होणार आहे, तर गणपतीला आवडतात ते मोदक, उकडीचे मोदक. तर उकडीचे मोदक बनवण्यासाठी की नाही आपल्याला ओला नारळाचा वापर केला जातो. तर अशा पद्धतीने अगदी पटकन असं तुम्ही नारळ फोडल्यानंतर ओलं खोबरं काढू शकता. उकडीचे मोदक कसे बनवायचे उकड न करता, तर त्याचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती दिलेला आहे, तिथे तुम्ही बघू शकता. मोदकाला कळ्या कशा पाडायच्या त्याही मी सांगितलेल्या आहेत. तर इथे बघू शकता जसं आपण नारळ फोडलेला होता की नाही तशीच वाटी अख्खीच्या अख्खी निघत आहे. तर तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, आपल्या चॅनलवरती मी रोज वेगवेगळ्या प्रकारच्या मोदकाच्या रेसिपी शेअर करणार आहे, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवीन रोज रोज रेसिपी पाहायला मिळेल. तर इथे बघू शकता किती छान आपलं हे ओलं खोबरं निघालेलं आहे.
तर आता की नाही हे स्वच्छ धुवून घेणार आहे मी. बघू शकता तुम्ही आहे की नाही एकदम सोपी पद्धत खोबरं काढण्याची. तर बघा किती छान हे खोबरं निघलेलं आहे. आणि असं जर आपण हे खोबरं काढलं ना तर याची साल काढायला आपल्याला खूप सोपी जाते. ज्यावेळेस आपण सुरी चमच्याने खोबरं काढतो ना त्यावेळेस याचे तुकडे पडतात. तर बघा तुम्ही इथं किती छान ह्याची साली निघते. आपल्या चॅनलवरती मी उकडीचे मोदक तसेच केळीचे मोदक कसे बनवायचे याचाही व्हिडिओ अपलोड केलेला आहे. जर तुम्हाला बघायचं असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की बघा. आणि हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.